ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान, राम भक्त हनुमान महाराज की जय.
प्रभू रामचंद्र भगवान पवन
साधू संतानी सज्जन वंदोनी श्रुतेजन, आता कथानुसंधान सावध ऐका. प्रभु रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय.
आहे पाहता जंबुमाळी मळे, तव ते लव तवती फळे, हनुमंत उपडी समूळ मुळे, जनक बाळी शोधावया.
हनुमंतराय त्या लंकेमध्ये मातोश्रीला शोधण्याकरता गेले. ते हनुमंतरायाने अगदी गावात तर चौकड पाहिलं, पण सीतामाईचा शोध लागला नाही. हनुमंतरायाने विचार केला, चला म्हणजे आपण पुढे आता जाऊ. एका त्यावेळेस ते एका मळ्यामध्ये गेले, मळ्यामध्ये आणि मळ्यामध्ये गेले, इथं शुद्ध आहे का हे पाहायचा प्रयत्न केला. त्यावेळेस ते मळे जात होते. त्यावेळेस हनुमंतरायानं त्या मळ्यातले झाडं उपटायला सुरुवात केली आणि झाडं उपटून त्या ठिकाणी सीतामाई आहे का हे पाहण्याचा प्रयत्न केला.
संधी कुंदी हो दानो दानी, सीता पाहे हो पिओभिनी, शोधित हो लंकेची प्रेमानी, कोणी सुधी सांगे नाही.
कारण त्याने विचार केला, आता इथं जर का कुणाला विचारा सीता कोणी बघितली का मला सांगा बरं कुठे, तर कोण सांगणार आहे तिथं, कारण कोणाला माहितीच नव्हती, ते अशोकवनातच ठेवलेली होती. मग हनुमंतरायाने विचार केला की या मातोश्रीचा शोध लावावा कसा.
शोक नाही जिया स्थानी, सीतावश्या शोकवनी, ते तव वार्ता नवदे कोणी, सुधी कोणाशी होईना.
वा, त्यावर लक्ष्मी आहे कुठं आणि लक्ष्मी वसते कुठं, त्याचा एक विचार नाथ महाराजांनी सांगितला. ज्या ठिकाणी दया आहे, क्षमा आहे, शांती आहे, या ठिकाणी असणारा देवाचं वास्तव्य असतंय. आणि तसं त्यांनी जर शोधून पाहिलं, हनुमंतरायांनी विचार केला, बघायला लागले तर सीतेचा शोध त्या ठिकाणी लागला नाही.
कॅमेरा बंद करू का महाराज? बडे महाराज,
घरे शोधिली विचित्र, तेथे न लभेची सीता सुंदर, उदत हो विश्वरे त्वरे, ते वानरे
बडे महाराज, बंद करू का हे? महाराज, बंद करू का?
मग हनुमंतरायानं नाना प्रकारचे घर शोधले, नाना
शोधिली.
नंबर घ्या तुम्हाला.
प्रकारचे वन शोधले, पण त्या ठिकाणी.
बंद करू का?